कालपासनं मला संध्याकाळी मला माहीत प पडलेलं आहे की असं काही व्हिडिओ व्हायरल होतोय आणि ज्या तिथल्याच उपस्थितीपैकी कोणीतरी हा वाय व्हिडिओ व्हायरल केला आहे अशी पण माझ्या कानावर बातमी आहे. आणि ह्या संदर्भात नक्कीच मी आमच्या वर वरिष्ठांशी सुद्धा बोललेली आहे. मला असं वाटतं ही गोष्ट ही मागच्या आठ दिवस आधीची आहे. आता त्याच्यामध्ये काही तथ्य नाही आहे हा ह्या सगळं ह्या गोष्टी सगळ्या घडल्यानंतर आदरणीय गिरीश भाऊंनी सुद्धा माध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे की जे छोटे मोठे विषय होते ते गिरीश भाऊंनी ह्या सगळ्या लोकांशी बोलून ते दूर केलेलं आहे आणि ही सीट आम्ही पाच लाखाच्या मताने निवडून देऊ असं सुद्धा आश्वासन आदरणीय गिरीश भाऊंनी दिलेलं आहे. विषय हा आहे की जेव्हा आदरणीय गिरीश भाऊ त्या बैठकीमध्ये उपस्थित आहे म्हणजे कोर कमिटीचीच बैठक म्हणा मंगेश दादा असतील राजू मामा असतील स्मिताताई आहे मी आहे विजूभाऊ चौधरी एवढे सगळे वरिष्ठ बसलेले आणि जेव्हा एखादे कार्यकर्ते तक्रार करतात स्वाभाविक येतात का तक्रार असतेच. आम्ही पण काम करताना बऱ्याचशा चुका आमच्याकडनं पण होत असेल मी असं म्हणत नाही की आम्ही चुकत नाही. थोडेफार विषय होतातच कारण शेवटी आज एवढा मोठा मतदारसंघ आहे. आज कोणी ना कोणी माझ्याकडनं पण दुखवलं गेलं असेल पण विषय हा आहे की हा व्हिडिओ कोर कमिटीचा व्हिडिओ हा बाहेर अशा पद्धतीने व्हायरल करणं हे चुकीचं आहे कारण की भारतीय जनता पार्टी ही शिस्त प्रिय पार्टी आहे शिस्तीने सगळे इथे कामं होतच आहे डिसिप्लिन वाली पार्टी आहे. तर मला असं वाटतं की पक्ष ह्या सगळ्या गोष्टींची दखल घेईल आणि जो कोणी हे सगळं विषय त्यांनी बाहेर आणलेला आहे त्या संदर्भात पक्ष त्यांना विचारणा करेलच.